नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आपण आज इथे प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहे. दादा आपल्याकडे रावेरून SRT शेती पाहण्यासाठी आहे. रावेर तालुका, गाव कोणतं दादा?
निंबोरा.
निंबोरा. नाव तुमचं?
ललित अनिल कोळंबे.
तुमचं नाव दादा?
विकास कौतिक ढाके.
विकास होते टाके. तुम्ही किती किलोमीटर आले? 100 किलोमीटर?
100, 125 आला असेल.
100-125 किलोमीटरहून फक्त SRT शेती तंत्रज्ञान पाहण्यासाठी, शून्य मशागत, शून्य मजुरी. दादांना त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बाया भेटत नाही, बाया भेटल्या की त्यांना गाडीवर बसून थेट शेतापर्यंत न्यावं लागतं. पण इथे मजुरी शून्य, ट्रॅक्टर शून्य, तरीसुद्धा आपला तुम्ही हा हरभरा पाहू शकता. जे हरभऱ्यामध्ये राजे, जे बादशे समजा, जे हरभऱ्यामध्ये एक नंबर लोक आहे, त्यांच्या शेतामध्ये सुद्धा हरभऱ्यावर मर रोग आलाय. पण इथे SRT मध्ये हा पूर्ण प्लॉट पहा तुम्ही, एकही झाड तुम्हाला कुठेही मर रोगाला बळी पडलेलं दिसणार नाही. का? कारण याला SRT तंत्रज्ञानाची जोड म्हणजे पहिल्या पिकाचे अवशेष शेतामध्ये तसेच तसे राहू देणे. आणि मागच्या बाजूला पाहू शकता तुम्ही हे सोनं, हे जे मागच्या बाजूला सोनं आहे, हे हे आपण पाहू शकता. हे टार्गेटचं उत्पन्न आहे आणि तुम्ही टार्गेटचं उत्पन्न पाहू शकता. दादा, नाव सांगा तुमचं.
विकास कौतिक ढाके.
विकास कौतिक. काय वाटलं तुम्हाला आपले SRT शेती तंत्रज्ञान पाहून आणि एकंदरीतच पूरक पीक पाहून काय वाटतंय तुम्हाला?
ॲव्हरेज बसेल याचं.
आणि मजुरीबद्दल काय वाटतं?
मजुरीबद्दल, मजुरी शून्य झाली एकदम, खर्च एकदम जबरदस्त वाटला.
आणि पिकं कसे वाटताय सगळे?
पिकं एकदम एकदम
मका तर सगळे सांगताय भारीच आहे, पण बाकीची पिकं सांगा तुम्ही कसे वाटताय?
स्प्रेने सुद्धा एवढे रिझल्ट येत नाही.
हो, बरोबर. तुम्हाला SRT शेती पाहून कसं वाटलं दादा?
छान वाटते.
आज म्हणजे इथे तुमची कोणती मेहनत जास्त होते?
मजुरी. मी हे मजुरीमध्ये.
मजुरीमध्ये.
तुम्ही हे मजुरी झिरो केली आहे. हेच एक <laughs> मजुरी नागरती.
मजुरी नागटी म्हणजे दादांचं मजुरी हाच खूप मोठा बरोबर.
हाच मोठा मेंटेनन्स आहे ना याच्यातला. उत्पन्न तर नंतरची बाब आहे, उत्पन्न करू समजून घ्या, <laughs> पण हे सिस्टीम मस्त वाटली.
हो. आणि जेव्हा तुम्ही पारंपरिकमध्ये मका लागवड करता, तुमच्या एरियातही मका आहे समजा पारंपरिक, अशी पोझिशन आहे का?
नाही, अशी नाही.
कणसं येतात पण असे दोन दोन तीन तीन येतात.
दोन दोन तीन तीन कणसं नाही येता हो, तुमची बी येणार नाही. मी सांगतो ना तुम्हाला, तुमची बी कणसं येणार नाही जोपर्यंत तुम्ही SRT करणार नाही आणि पूर्ण तंत्रज्ञान तोपर्यंत जाणून घेणार नाही, तोपर्यंत तुमच्या शेतात कणसं येतील पण अशी नाही येणार.
बरोबर.
हे तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो. शेती करणे असली तर SRT, नाही तर डायरेक्ट कंपनीचा नान धरायचा आणि बिंदास कंपनीत 12 घंटे ड्युटी करायची. जय श्रीराम.